ठाण्यातील प्रभाग क्रमांक 18मध्ये सामर्थ्य प्रतिष्ठानचा भव्य हळदी कुंकू समारंभ, महिलांचा उत्स्फूर्त प्रतिसाद. ठाण्यातील प्रभाग क्रमांक 18मध्ये सामर्थ्य प्रतिष्ठान यांच्या वतीने महिलांसाठी पारंपरिक हळदी कुंकू आणि बचत गट मेळावा कार्यक्रमाचं भव्य आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यक्रमाला प्रभागातील तसेच परिसरातील महिलांचा मोठ्या प्रमाणावर उत्स्फूर्त असा प्रतिसाद मिळाला. शेकडो महिलांनी उपस्थित राहून कार्यक्रमाची शोभा वाढवली. या कार्यक्रमाचं आयोजन सामर्थ्य प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष व माजी सभापती, वागळे प्रभाग समिती घनश्याम कणसे तसेच माधुरी कणसे यांच्या पुढाकाराने करण्यात आले होते. कार्यक्रमात महिलांचे पारंपरिक पद्धतीने हळदी कुंकू लावून स्वागत करण्यात आले. महिलांसाठी विविध भेटवस्तू देण्यात आल्या, तसेच सौहार्दपूर्ण वातावरणात संवाद साधण्यात आला. याप्रसंगी नगरसेविका जयश्री फाटक प्रमुख पाहुण्या म्हणून उपस्थित होत्या. त्यांनी महिलांना शुभेच्छा देत अशा कार्यक्रमांमुळे महिलांमध्ये एकोपा व सामाजिक सलोखा वाढतो असे मत व्यक्त केले. त्यांच्या उपस्थितीमुळे कार्यक्रमास विशेष महत्त्व प्राप्त झाले. कार्यक्रमात आनंद, उत्साह आणि आपुलकीचे वातावरण अनुभवायला मिळाले. उपस्थित महिलांनी आयोजकांचे मनापासून कौतुक केले. कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी सामर्थ्य प्रतिष्ठानच्या कार्यकर्त्यांनी विशेष मेहनत घेतली. हा हळदी कुंकू कार्यक्रम महिलांसाठी एक आनंददायी व संस्मरणीय उपक्रम ठरला.
आज सामर्थ्य प्रतिष्ठानच्या माध्यमातून विभागातील सर्व महिलांसाठी सार्वजनिक हळदी कुंकू ठेवलेलं आहे. या ठिकाणी सर्व महिलांची उपस्थिती तुम्ही बघताय, या सर्व माझ्या विभागातील महिला आहेत. मकर संक्रांतीचं औचित्य साधून त्यांच्यासाठी हळदी कुंकूचा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे. सर्व महिला माझ्या विभागातीलच आहे. एक गॅदरिंग पण होतं, सर्वजण एकत्र येतात आणि संक्रांतीच्या निमित्ताने आपण विभागात हा कार्यक्रम खास करून महिलांसाठी आयोजित केलेला आहे. नाही, कसं आहे, मी गेली 25 वर्ष विभागात कार्यरत आहे.
सर्व महिलांचा, महिला भगिनींचा प्रतिसाद आणि नागरिकांचा पाठिंबा आहे म्हणून मी काम करत आलोय. मी सर्वसामान्य कुटुंबातून आहे, त्यांच्यामुळेच मी नगरसेवक झालो. आत्तापर्यंतची जी वाटचाल आहे ती यांच्या पाठबळावरतीच आहे. बस त्यांच्यासोबतच काम करतोय आणि इथून पुढेही करत राहणार.
जे काही आहे ते लाडक्या बहिणीमुळे, आपलं म्हणजे साहेबांचं जे सगळं हे आहे ते लाडक्या बहिणीमुळे आज सगळं उभं आहे. आणि आज खास महिलांसाठी हा कार्यक्रम हळदी कुंकवाचा आम्ही आयोजित केलेला आहे.
आयोजित केला आहे, आयोजित केला.
तरी मोठ्या प्रमाणात सगळ्या महिलांनी चांगला प्रतिसाद दिलेला आहे.